या ठिकाणी उदाजीराव डीएड कॉलेजच्या वसतिगृहामध्ये ते पोहोचायचे. आम्ही चंदगडचे मित्र, आपला आजऱ्यातले एक मित्र, आमचे मित्र नागेश सुतार सर, आम्ही एकत्र राहायचो. आल्यानंतर प्रथमतः सर आपल्या पोटाचा विचार न करता माझ्या मित्रांना मी घराकडून आणलेला जो खाण्याचा डबा आहे त्या खाण्याच्या डब्यातली भाकरी त्यांना मिळावी हा एक उदात्त हेतू त्यांच्या समोर असायचा. आणि भाकरी आम्हाला द्यायची आणि आम्ही बनवलेला जो भात आहे तो भात मात्र मनसोक्त मित्रांच्या संगतीमध्ये खायचे. असा एक दिलदार व्यक्तिमत्व असणारा हा लेखक आहे. नेहमीच विनोदी शैली, आल्यानंतर थोडं भरभरून हसायचं. कधी कधी शनिवारची शाळा असली की आमच्याजवळ राहायचे आणि मग रात्रभर रात्री दोन पर्यंत आपण आम्ही सर्व मित्र कॅरम खेळायचो. कॅरम खेळत असताना विनोदी शैली विनोदी शैलीमध्ये आपण सगळ्या मित्रांना खळखळून हसवायचे. आणि मग मनुष्यामध्ये माणसामध्ये माणूस हसला की त्याचं आयुष्य वाढतं. माणसाच्या मनामध्ये असणारे वाईट विचार नेहमी बाजूला जातात आणि माणूस थोडासा ताजेतवाना होतो. अशा या मित्रानं खूप कमी कालावधीमध्ये सूत्रसंचालक म्हणून आपली चांगल्या पद्धतीनं या गडहिंग्लज तालुक्यामध्ये एक वेगळा ठसा आपला सूत्रसंचालकाच्या माध्यमातून उमटवला. क्रिकेट क्रिकेटच्या ठिकाणी जे कॉमेंट्री करण्याचा जे काम आहे ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्यांनी निवेदक म्हणून या तालुक्यामध्ये चांगला ठसा उमटवलेला आहे. आणि हे करत असताना ज्यांच्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आपण काम करणं गरजेचं आहे, जे विद्यार्थी आपल्याला भविष्यकाळामध्ये घडवायचे आहेत, हे करत असताना ते विद्यार्थ्यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची अतिशय काळजी घेणारे एक अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचे शिक्षक, एक चांगला त्यांनी या ठिकाणी सरांनी सांगितलं की एक लेखक लेखकाला सुद्धा संवेदना असावी लागते. लेखक असेच घडत नसतात, लेखकाला सुद्धा संवेदना असावी लागते, भावना असावी लागते. ज्या व्यक्तीविषयी आपण आपलं मत त्या पुस्तकामध्ये मांडणार आहोत त्या पुस्तकामध्ये मांडत असताना त्या व्यक्तीविषयीच्या व्यक्तीच्या भावना काय, आपल्या सुद्धा त्याच्यामध्ये भावना ओतल्या गेल्या पाहिजे. या ठिकाणी कुलकर्णी सरांच्या विषयी इथे लिहिलेलं आहे, अतिशय गरीब कुटुंबामध्ये जन्म घेणारा एखादी व्यक्ती शिक्षणामध्ये गरिबी कधी आडवी येत नाही. शिक्षण गरीब श्रीमंत उच्च नीच असा कधी भेदभाव करत नाही.
ज्याच्याजवळ कष्ट करण्याची तयारी आहे, जो जिद्द ज्याच्याजवळ आहे, तो आपलं शिक्षण निश्चितपणे पूर्ण करू शकतो. डीएडला जाणारे सर्व विद्यार्थी परिस्थितीनं चांगले गरीब आहेत आणि गरीब असणाऱ्याच विद्यार्थ्यांनी आतापर्यंतच्या कालावधीमध्ये डीएड प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. अनेक शिक्षक हे गरिबीतून निर्माण झालेले आहेत आणि म्हणून गरिबीची जाण असणारा, गरिबीविषयी तळमळ, गरीबांच्या विषयी गरिबांच्या विषयी मनामध्ये चांगली भावना असणारा असा आमचा मित्र आहे. मी कुलकर्णी गुरुजींच्या विषयी पुस्तक हातामध्ये पडलं, पुस्तक थोडंसं एक दोन पानं चालली आणि त्याच्यामध्ये उल्लेख आहे. गुरुजींची परत सरांची परिस्थिती नव्हती, कुलकर्णी गुरुजी शिक्षण घेण्यासाठी शिक्षण घेण्याची परिस्थिती नव्हती. त्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेणे एवढं सोपं नव्हतं, कारण बाहेर बेळगाव सारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेणं, कोल्हापूर सारख्या जाऊन ठिकाणी शिक्षण घेणं, पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेणं परिस्थितीमुळे ते शक्य नव्हतं. अशा कालावधीत सुद्धा कुलकर्णी गुरुजींनी शिक्षण घेतलं. एक चांगली शिक्षण ज्या संस्थेमध्ये आपण बसलेलो आहोत त्या जी शाळा त्यांनी उभा केली त्या शाळेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी ही संस्था स्थापन केली. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा ओघ वाढावा यासाठी सुरुवातीला चार शिक्षकांच्या वरती उभा केलेली शाळा एकोणीस शिक्षकांच्या पर्यंत नेऊन पोहोचवली. शंभर विद्यार्थी असणारी शाळा सहाशे पटापर्यंत नेऊन पोहोचवली. याच्यामध्ये सर्व विषयामध्ये निष्णात असणारे कुलकर्णी गुरुजी यांचं व्यक्तिमत्व काय होतं, त्यांनी आयुष्यामध्ये ते कसे घडले, त्यांना हे करत असताना कोण कोणत्या अडीअडचणींना सामोरं जावं लागलं आणि हे करत असताना त्यांना कोणता त्याग करावा लागला याचा उल्लेख मात्र निश्चितपणे खवरे सरांनी याच्यामध्ये केलेला आहे. आणि म्हणून पुस्तक लेखक होत असताना फक्त लेखकानं केवळ आपल्या मनामध्ये एखादं लेखन करायचं ठरवलं म्हणून पुस्तक पूर्ण होऊ शकत नाही, तर त्याच्यासाठी अभ्यास असावा लागतो. अनेक लेखकांची पुस्तके वाचावी लागतात, त्या पुस्तकामध्ये मांडणारे विषय, आपण हे पुस्तक लिहित असताना समाजासमोर हे पुस्तक जाणार आहे आणि या समाजापुढे पुस्तक जात असताना या पुस्तकामध्ये जे मुद्दे आहेत ते मुद्दे सुद्धा सुसूत्रपणे असण्याची गरज आहे. आणि म्हणून हे पुस्तक लिहित असताना खवरे सरांनी निश्चितपणे अनेक पुस्त-, अनेक लेखकांची त्यांनी पुस्तकं वाचलेली आहेत. अनेक पुस्तकां लेखकांच्या पुस्तकातून जे जे या पुस्तकामध्ये आपल्याला समावेश करता येईल तो करण्याचा प्रयत्न यांनी निश्चितपणे या ठिकाणी केलेला आहे. कुलकर्णी गुरुजींनी, कुलकर्णी सरांनी जे आपल्या आयुष्यामध्ये जे जे केलेलं आहे त्याची माहिती त्यांनी संकलित केलेली आहे, संकलित करून ते पुस्तक लिहिलेलं आहे. आता सर्व या ठिकाणी पुढील काळासाठी एक उत्कृष्ट शिष्यवृत्ती धारक, शिष्यवृत्तीमध्ये अतिशय चांगले विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न आपल्या वेगवेगळ्या शाळेमध्ये काम करत असताना त्यांनी केलेला आहे. निश्चितपणे त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक या ठिकाणी व्हावं. आणि आपण दिनकर खवरे सरांनी जो पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आयोजित केला, या कार्यक्रमासाठी आम्हा सर्व वर्गमित्रांना त्यांनी निमंत्रित केलं आणि या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्याची संधी आम्हाला मिळाली.
पुढील काळासाठी त्यांनी अनेक चांगली पुस्तकं लिहावी, चांगला लेखक त्यांच्यामध्ये घडावा. हे करत असताना त्यांच्या सौभाग्यवतीने सुद्धा त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने साथ दिलेली आहे. आपण आपल्या कुटुंबामध्ये आनंदी असेल, कुटुंबामध्ये आपण खूप आनंदी असेल तर एखादी चांगली गोष्ट आपल्याकडून निर्माण होऊ शकते, एखादी चांगली गोष्ट आपण घडवू शकतो. कुटुंब आनंदी असलं पाहिजे आणि त्यामध्ये सौभाग्यवती विशेष करून आनंदी असली पाहिजे, तरच आपण चांगलं काम करू शकतो. त्यांच्या सौभाग्यवतीने हे काम करत असताना, सामाजिक काम करत असताना ते वेगवेगळ्या वाचनालयामध्ये सुद्धा काम करतात. वेगवेगळ्या गावामध्ये जे सामाजिक काम आहे, जे चांगलं काम आहे, गावामध्ये वेगवेगळे उपक्रम जे आहेत. हे.